नमस्कार, मी TUSHAR BHOSALE. फटाक्यांचे प्रदूषण हा एका गंभीर विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. ऑरेंज, ज्याला आपण calcium orange or the mix of strontium and sodium. म्हणाल की यावरती सर्वोत्तम उपाय काय? तर सर्वोत्तम उपाय हाच आहे की फटाके न वाजवणं. पण तो लगेच आपल्याला बंद करता येईल का? नाही. मग त्यामुळे मध्यम उपाय काय आहे? तर कमी वापरणे किंवा नियंत्रित फटाके वापरणे. नियंत्रित म्हणजे काय, की ज्या जागेवरती फटाके वाजवणे ती जागा स्वच्छ करणं, मोकळ्या जागेमध्ये जाऊन फटाके वाजवणं, जेणेकरून आपण म्हणूया की जल. नमस्कार, मी TUSHAR BHOSALE. फटाक्यांचे प्रदूषण हा एका गंभीर विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. दिवाळी जवळ आली की माझ्यासारख्या अनेक पर्यावरणप्रेमींचा एक ग्रुप फटाक्यांच्या बंदीची मागणी करणार आहे. आता दिवाळीला काहीच दिवस राहिलेले आहेत, तर याच गंभीर विषयावरती प्रकाशझोत टाकणारं कथन, फटाक्यांचं प्रदूषण नेमकं कोणत्या प्रकारचं असतं हे आपल्याला सगळ्यात प्रथम समजून घेणं गरजेचं आहे. ते इतर प्रदूषणाच्या तुलनेत इतकं हानिकारक, इतकं घातक का आहे, यावरती बी आपण आज प्रामुख्यानं विचार करणार आहोत. फटाक्यात असणारी दारू, ज्यात विविध रंगांचे आपण विविध रंग आकाशात उडताना दिसतो, त्या रंगांमध्ये कोणकोणते केमिकल्स असतात? रंग लाल रंगामध्ये red strontium or lithium salt, किंवा केशरी रंगाचा विचार केला तर ऑरेंज, ज्याला आपण केशरी म्हणतो, calcium orange or the mix of strontium and sodium. पिवळ्या रंगाचा विचार केला तर येलो सोडियम नायट्रेट असतं किंवा सोडियम क्लोराईड, अशा अनेक केमिकलचा उपयोग असतो. हिरवा रंग ज्याला ग्रीन म्हणतो, बेरियम क्लोराईड किंवा बेरियम सॉल्ट. निळा रंग ज्याला आपण ब्ल्यू म्हणतो त्याला कॉपर क्लोराईड किंवा कॉपर सॉल्ट. जांभळा रंग ज्याला आपण पर्पल म्हणतो त्याला मिक्सचर ऑफ स्ट्रोनियम ऑर कॉपरचं एक मिक्सचर असतं, आपण म्हणायला काही हरकत नाही आहे. पांढरा रंग ज्याला चंदेरी रंग म्हणतो आपण, तो व्हाईट किंवा सिल्वर इंग्लिशमध्ये म्हणतो, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम ऑर टायटॅनियम अशा प्रकारचे तुम्हाला एलिमेंट्स दिसतील त्याच्यामध्ये. सोनेरी रंग ज्याला गोल्डन स्पार्क म्हणतो, आयर्न फिलिंग्स असतात त्यात मोठ्या प्रमाणात आणि चारकोलचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असतं. हे केमिकल्स हवेतील ऑक्सिजन आणि नायट्रोजनच्या संपर्कात येतात, जे आपण विज्ञानामध्ये शिकलो आहोत, आणि संपर्कात आल्यानंतर विविध रंग बनवतात. याच प्रकारे आकाशातून पडणाऱ्या उल्का असतील, त्याला आपण मेटिऑर्स म्हणतो. वातावरणातील घर्षणात पेट घेत त्यांचे रंगसुद्धा अशाच प्रकारच्या केमिकल्समुळे वेगवेगळ्या प्रकारचे दिसतात. हे आपण रात्री कधी आकाशात उल्का पडली, त्याला आपण चांदणी पडली म्हणतो, त्यावेळेस आपल्याला दिसत असेल. तर या गंभीर विषयावरती संक्षिप्तपणे आपण बोललं पाहिजे की फटाक्यांचं प्रदूषण हे नेमकं कोणत्या प्रकारचं प्रदूषण असतं, नक्की प्रदूषण कशा कशाचं होतं. सगळ्यात पहिल्यांदा बघायचं म्हटलं तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे जलप्रदूषण, ज्याला आपण वॉटर पोल्युशन म्हणतो. दुसरं आहे वायू प्रदूषण. वायू प्रदूषणाचा जर विचार करायला गेलं तर फटाके म्हणजे फटाक्यांमध्ये असणारे धूर किंवा वायू यामुळे प्रदूषण होतं, हे 100% बरोबर आहे. पण त्याचप्रमाणे हे वर्षभरात होणाऱ्या हायवेवरील वाहन प्रदूषणापेक्षा कमीच आहे. म्हणजे काय की आपण जे फटाके उडवतो ते आपण वर्षभर जेवढी वाहने चालवतो त्यापेक्षा तर कमीच आहे, हे नक्की आहे. जगभरात चालणारी युद्धे, त्यात वापरली जाणारी मिसाईल्स, बॉम्ब, आपण म्हणूया इलॉन मस्कची लाखो टन इंधन जाळणारी टेस्ट रॉकेट्स, गॅस, तेल गॅस मुळे आपण गाड्या चालवतो त्याच्यामधून होणारं प्रदूषण, यामधील ज्वलन, अशाविषयी माहिती उघड माहिती घेतली आपण तर त्यात वेगळं सांगायची काही गरज नाही की हे प्रदूषण फटाक्यांपेक्षा होणाऱ्या प्रदूषणापेक्षा जास्तच आहे. त्याचबरोबर आपण जर नॉईज पोल्युशन, आवाजाच्या प्रदूषणाचा विचार करायला गेलं तर फटाक्यांचे आवाज हे प्रदूषण करतात, 100% सत्य आहे. पण फटाक्यांचा आवाज हा ठराविक मोठ्या फटाक्यांनाच असतो, म्हणजे आपण म्हणूया की मोठा आवाज हा मोठ्या फटाक्यांनाच असतो. ते वापरणं बंद केलं तर शोभेचे फटाके, शोभेचे फटाके कोणते तुम्ही म्हणाल तर अनार आहे, फुलबाजा आहे, भुईचक्कर आहे, मोठे आवाज न करणारे फटाके आहेत.
या फटाक्यांचा पण आपण पार्शियली वापर करू शकतो. सर्व बंद करणं लगेच शक्य नाही आहे. सॉईल पोल्युशन, ज्याला आपण माती प्रदूषण म्हणतो, त्याच्यामध्ये फटाक्यांमध्ये कचरा, अर्धवट जाळलेली फटाक्यांची दारू, नंतर राख हे जमिनीचे प्रदूषण करतात. हे 100% सत्य आहे. पण त्याचबरोबर जर आपण बघितलं तर एकाच ठिकाणी फटाके वाजवले आणि नंतर परिसर झाडून स्वच्छ केला तर कमी प्रदूषण करू शकतो आपण. म्हणजे काय की तुम्ही जर फटाके वाजवले आणि नंतर काही वेळानंतर तुम्हीच तो ज्या भागामध्ये फटाके वाजले तो एरिया स्वच्छ केला तर प्रदूषण कमी होऊ शकतं. फटाक्यांपेक्षा जमिनीचं प्रदूषण हे जर तुम्हाला प्रॅक्टिकली सांगायचं म्हटलं तर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग्स आहेत, घनकचरा आहे, डम्पिंग ग्राउंड्स आहेत, यामुळे खूप मोठ्या प्रमाणात होतात. जलप्रदूषणाचा जर विचार करायला गेलं तर पाणी हा पाण्याशिवाय मानव जगू शकत नाही. पाणी ही अत्यावश्यक गरज आहे. फटाक्यांची दारू ही पाण्याच्या स्रोतामध्ये मिसळते, जिथून जिथून आपल्याला प्यायचं पाणी येतं त्या पाण्यामध्ये मिसळू शकते आणि त्यामुळे आपण ते पाणी पिल्यानंतर आपल्याला आपण म्हणजे कॅन्सरसारखे आजार जडू शकतात. मग हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग यामध्ये त्यासाठी नद्या, विहिरी यांपासून केवळ दूर उघड्या मैदानावर फटाके वाजवू शकतो, जेणेकरून पाण्याचं प्रदूषण पण होणार नाही. मग तुम्ही म्हणाल की नक्की आता यावरती सर्वोत्तम उपाय काय? तर सर्वोत्तम उपाय हाच आहे की फटाके न वाजवणं. पण तो लगेच आपल्याला बंद करता येईल का? नाही. मग त्यामुळे मध्यम उपाय काय आहे? तर कमी वापरणं किंवा नियंत्रित फटाके वापरणं. नियंत्रित म्हणजे काय की ज्या जागेवरती फटाके वाजवले ती जागा स्वच्छ करणं, मोकळ्या जागेमध्ये जाऊन फटाके वाजवणं, जेणेकरून आपण म्हणूया की जलप्रदूषणाचा धोका कमी राहील, जेणेकरून जनावरांना, प्राण्यांना किंवा छोट्या छोट्या बालकांना पण त्याचा कमी त्रास होईल. एकूणच मला सांगायचं आहे काय की एकूणच फटाके पूर्णतः बंद करण्याऐवजी त्याचा वापर कमीत कमी करणं हा एक योग्य मार्ग असू शकतो. तसेच राजकारणी लोक, ज्यांना आपण दादा, भाऊ, शेठ यांच्या बड्डेला खूप मोठ्या प्रमाणात मिरवणुका निघतात, फटाके फोडले जातात. लग्न समारंभ असेल, मंगल कार्यालय असेल, यामध्ये खूप मोठे फटाके वाजवले जातात. त्याचबरोबर माणसाने वर्षात ठरवलेल्या दिवशी फटाके लावले तर इतर लोकांनी लगेच बंदी आणायची भाषा करणं हा आपण म्हणू शकतो की मुळीच शहाणपणा नाही आहे. फटाके वाजवा, पण कमी प्रमाणात वाजवा, ठराविक जागेत वाजवा, ज्याने इतरांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर ते फटाक्यांच्या आवाजांमुळे प्राण्यांना त्रास होणार नाही. कचरासुद्धा आपण नीट उचलून टाकू शकतो, ती जागा स्वच्छ करू शकतो. त्याचबरोबर जलप्रदूषणाचे जे स्रोत आहेत त्याच्यापासून दूर फटाके आपण म्हणू जलसाठ्याचे स्रोत आहेत त्याच्यापासून दूर फटाके वाजवू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फटाक्याचा त्रास हा ज्येष्ठ नागरिक, आजारी लोक, हॉस्पिटल, शाळा, रस्त्यावरील मुके प्राणी यांना खूप मोठ्या प्रमाणात होतो. ह्याची विशेष काळजी घेऊन या गोष्टीचं भान राखून आपण फटाके वाजवले पाहिजेत. मग कुठं वाजवू शकतो? तर फटाके मोकळ्या मैदानात वाजवू शकतो. त्याचबरोबर ती जिथं आपण फटाके वाजवल्यानंतर इतरांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी फटाके वाजवू शकतो. फटाक्यांवरती सरसकट बंदी घालायची की नाही ते सरकार आणि जनता यांनी परस्पर एकत्र येऊन ठरवलं पाहिजे. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यांना फटाके वाजवायचे नाही त्यांनी आणू नये, हा सगळ्यात सोपा पर्याय आहे. ज्यांना फटाके वाजवायचे आहे त्यांनी इतरांना त्रास न व्हावे होता वाजवावे, हा एक महत्त्वाचा मुद्दा. पण मी सुद्धा खूप फटाके वाजवलेले आहेत, पण आता मोठं झाल्यावर तरी फटाके आणणं बंद केलं आहे. माझ्यासारखे असंख्य लोक आहेत की ज्यांनी लहानपणी फटाके वाजवले, पण मोठं झाल्यानंतर एक समज आल्यानंतर आपल्यालाच आपलं जाणीव होते की आपण फटाके वाजवले का, वाजवले पाहिजेत का नाही वाजवले पाहिजेत, आपल्यामुळे इतरांना त्रास होईल का. तर काही महत्त्वाचे प्रश्न मी विचारू शकतो की यावर्षी तुम्ही फटाके आणणार का? लहान मुलांसाठी तरी बिना आवाजाचे भुईचक्कर, अनार, फुलबाजी असे फटाके आणणार का? आणि नंतरची काळजीपूर्वक त्यांचा झालेला कचरा ज्या फटाक्यांचा तुम्ही उचलणार का? भाऊ, दादा, शेठ यांच्या वाढदिवसात तुम्ही फटाके वाजवणार का? बिनाकामाच्या मिरवणुकांमध्ये किंवा करणार का? शाळा, हॉस्पिटल, ज्येष्ठ नागरिक यांच्यापासून दूर मोकळ्या मैदानात तुम्ही फटाके वाजवणार का?